डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली दोन मे एकोणीसशे पन्नास रोजी भारतात पहिली सार्वजनिक बुद्ध जयंती दिल्ली येथे साजरी केली. या प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्धाच्या जीवन कार्यावर विचार मांडले. या जयंती समारोहास अनेक देशांचे वकील, प्रतिनिधी, भिक्खू समुदाय व सुमारे वीस हजार लोकांचा समुदायही उपस्थित होता. अशा प्रकारे भारतात बुद्ध जयंतीची सुरुवात झाली. एकोणीसशे छप्पनला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या आयुष्यातील शेवटची बुद्ध जयंती दिल्लीतच साजरी केली. दिल्लीनंतर बाबासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रातील बुद्ध जयंतीस एकोणीसशे त्रेपन्न पासून सुरुवात केली. एकोणीसशे छप्पन पर्यंत त्यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख उपस्थितीत बौद्ध जयंतीचे महाराष्ट्रात भव्य कार्यक्रम झाले. महाराष्ट्रात महाराष्ट्रातले बौद्ध जयंतीचे कार्यक्रम प्रामुख्याने मुंबई येथे झाले. भारतात व महाराष्ट्रात बुद्ध जयंती महोत्सवाच्या परंपरेची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केली, म्हणून ते भारतातील सार्वजनिक बुद्ध जयंती महोत्सवाचे प्रणेते ठरतात. इतर सर्व धर्म संस्थापकाच्या जन्मदिनी देशात सुट्टी मिळते, मग मानवतेचा महान संदेश देणाऱ्या तथागत बुद्धांच्या जयंतीत सुट्टी का नाही? एकतर नियोजित सुट्ट्यातील एक सुट्टी कमी करा अथवा एक सुट्टी वाढवून आम्हाला द्या, अशी आग्रही मागणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तत्कालीन केंद्र सरकारकडे केली होती. बुद्ध जयंती दिनी सार्वजनिक सुट्टी असावी हे एकोणीसशे बेचाळीस पासूनची मागणी होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रयत्नामुळे व दबावामुळे सत्तावीस मे एकोणीसशे त्रेपन्न रोजी केंद्र सरकारने बुद्ध जयंतीनिमित्त सार्वजनिक सुट्टी जाहीर केली. महाराष्ट्र सरकारने मात्र त्यावर्षी सार्वजनिक सुट्टी जाहीर केली नाही. या सर्व बाबींचा उल्लेख डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे त्रेपन्नच्या आपल्या मुंबईतील बुद्ध जयंती कार्यक्रमाच्या भाषणात स्वतः केला होता.